नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ह्या कटिंग लावलेल्या आहेत त्या दाखवणार आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मला या सगळ्या कटिंग मिळालेल्या आहेत. मी जेव्हा कुठं पण जाते तेव्हा माझे डोळे थोडेसे उघडे ठेवते आणि मग बरेचसे लोक असे झाडं कट करत असतात, ज्यांच्याकडे बंगले असतात त्यांच्या बाजूला, घराच्या बाजूला भरपूर झाडं लावलेली असतात आणि ते कट करत असतात. आणि मी जेव्हा जाते तेव्हा मला ते आपोआपच भेटून जातात. तर याच्यामध्ये मी बऱ्याचशा कटिंग अगोदर तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि त्याच्याबाबतचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिलेले आहेत. तर हे मी तुम्हाला मागे दाखवलं होतं, हे लावलेलं चाफा, तर त्याला आता पानं आलेली आहेत. हे पहा. नंतर काही गुलाबाच्या कटिंग असतात, जास्वंदीच्या, हे कोलियस, हे जास्वंदीची कटिंग फुटलेली आहे. ह्या माझ्याच गुलाबांच्या आहेत, त्या मी लावलेल्या आहेत. टेरेसवरती गुलाब आहेत. हे माझ्याकडं पूर्वी होतं आणि मी याला उन्हामध्ये लावलं होतं. ते जळून गेल्यानंतर मी जे माझ्या मैत्रिणीला दिलं होतं तिथून जाऊन मी पुन्हा आणलेलं आहे. आणि असा फायदा होतो आपल्याला, आपण जे दिलेलं असतं ना ते आपल्याला परत मिळतं आणि आहे तसंच मिळतं. तर हे रोडवरती असतात हे झाडं, तर हे पण मी आणलेलं आहे एक कटिंग काढून. हे पहा, हे तर हे पण मी तसंच आणलेलं आहे, रोडच्या बाजूला होतं. तर मला पाहायचं होतं हे येते का नाही, पण हे पण येईल कारण हे सुकलेलं नाहीये जास्त. आणि मी आणून बरेच दिवस पाण्यात ठेवलं होतं कारण मला वेळ नाही मिळाला याला लावायला, पण ते ओलंच आहे अजून, पानं तेवढी त्याची सुकलेली आहेत. आणि याला जे असं हे पहा इथं दिसत आहे लालसर, म्हणजे हे येणारच आहे. आणि ह्याला असं फुल होतं याला, तर त्यामुळे मी हे घेऊन आलेले आहे. बऱ्याच वेळेला आपले जरा डोळे उघडे ठेवले तर आपल्याला बऱ्याच कटिंग फुकटमध्ये मिळून जातात. आणि हे बोगनवेली आहे, हे पहा इथे फुटत आहे ती, इथे पहा इथे फुटत आहे. तर मला अगोदर वाटलं नव्हतं ते येईल म्हणून, पण मी ट्राय केला आणि लावली तर फुटलेली आहे. तर याच्या अगोदर मी लावली होती पण आली नव्हती, कारण त्यावेळेस उन्हाळ्याचे दिवस होते. तर याला आता फुटवे आलेले आहेत.
तर एक छोट्याशा बाटलीमध्ये मी लावलेलं आहे माती टाकून, ही फुटत आहे. आणि हे एक आहे, यांची नावं काही मला एवढी माहीत नसतात, पण मी लावत असते. हे पण बोगनवेली आहे. आणि हे मागं मी दाखवलं होतं तुम्हाला, तर याची सुद्धा मी कटिंग आणली होती, ती सुद्धा लागलेली आहे. आणि हे आलमंडाचं आहे, पिवळं फूल आहे, हे सुद्धा लगेच लागलेलं आहे. हे पहा, मी बाहेर गेले होते आणि एक तिथं कटिंगचं काम चालू होतं, मोठी कंपनीसारखं होतं आणि तिथे बरेच रोपं मला मिळालेली आहेत. आणि अजून तुम्हाला हे मागं मी दाखवलेलं आहे ड्रेसिना, हे कटिंग लावलेली मी मागून घेतली आणि लावलेली आहे. आणि अजून एक तुम्हाला दाखवते, हे शिंगोनिया, तर हे सुद्धा कुठे पण तुम्हाला मिळून जाईल, पेट्रोल पंपावरती तर हमखास असतं हे. आणि हे पहा, हे मी शिमला मिरचीच्या बिया लावल्या होत्या, ते सुद्धा उगवून आलेले आहेत. काही रोपांना चिमण्या खाऊन गेलेल्या आहेत, 2-3 रोपं चांगली आहेत. आणि हे रबरचं झाड आहे, रबर प्लांट असं म्हणतात त्याला. तुम्हाला एक गंमत म्हणून सांगते, मी 2 आठवड्यापूर्वी नातलगांकडे भेटायला गेले होते काही कामानिमित्त, आणि मला असं मी पाहत होते रस्त्याने कोणती कोणती झाडं लागलेली आहेत म्हणून, तर मला तिथे एक रस्त्याला असं रबरचं झाड दिसलं. हे जरासं मोठं होतं, छोटं नव्हतं. मी विचार केला, किती छान आहे झाड आणि आपल्याकडं नाही, असं विचार केला आणि सोडून दिलं. मी गेले तिथे तास 2 तास आमचे तिथे घरी थांबलो आम्ही, परत निघालो. ती मोठी सोसायटी होती आणि मी जेव्हा येत होती तेव्हा त्या एका फ्लॅटच्या ती सोसायटीच्या खाली अगदी मोठी फांदी होती याची. आता मी त्याला कट केलेला आहे. फांदी नुकतीच तोडून टाकल्यासारखी दिसली मला आणि मी मग गाडी थांबवून ही फांदी घेऊन आलेली आणि अशा पद्धतीने मला हे रोप मिळालं, म्हणजे तयार झालं माझ्याकडे रोप. मी काही याला विकत वगैरे पण आणलं नाही, फक्त मला ते दिसलं म्हणून मी इच्छा व्यक्त केली की माझ्याकडं असतं तर बरं झालं असतं, आणि त्याची कटिंग मला तिथे मिळाली. मी गाडी थांबवली आणि ती कटिंग घेतली आणि मला हे रोप माझ्याकडं आपोआप आलं. मी अजिबात म्हणजे विचारसुद्धा केला नव्हता इतक्या सहज मला हे रोप मिळालं जाईल म्हणून. आणि खरंच याचे पानं खूप सुंदर आहेत, खूप सुंदर आहेत. आता लावलेलं आहे याला मी, आता किती दिवस लागतील फुटायला माहीत नाही.
पण खूप छान पान आहेत, चमक आहे. अजून त्याला पाहिजे तेवढी ग्रोथ नाही झालेली, कारण खूप दिवस लावून झालेलं नाहीये. हे पान आहे ते नवीन अजून आलेलं नाहीये त्याला, अजून आहे तसंच आहे. पण पावसाच्या दिवसामध्ये जर तुम्ही बाहेर गेला ना तर लक्ष ठेवायचं, कुठे भरपूर असे झाडं कट केलेले असतात आणि भरपूर असे कट करून बाहेर फेकलेले असतात. सोसायटीच्या बंगलो असतात त्यांच्या बाहेर असे खूप सुंदर झाडं असतात, कारण ते वाढलेले असतात आणि त्यांना ते काढून कमी करायचे असतात, कारण मच्छर वगैरे पण होतात. आणि त्यामुळे आपण बाहेर गेलो तर आपल्या डोळ्यांनी पाहायचं थोडंसं की आपल्याला असं भरपूर झाडं मिळतात. याच्यामध्ये एकदा मागे हे पण तुम्हाला दाखवलं होतं, पानाचं मला एका मैत्रिणीने दिलं होतं, ते सुद्धा आता फुटलेलं आहे. इथे सुद्धा एक पानाचं फुटलेलं आहे. तर मागे मी तुम्हाला जेटची कटिंग लावलेली दाखवली होती आणि ती सुद्धा छान अशी फुटलेली आहे. आणि हे डबल चांदणीचं जे कटिंग लावली होती ती सुद्धा फुटलेली आहे. हे पहा, नवीन पानं आलेली आहेत. पावसाळ्याच्या दिवसात बऱ्याचशा कटिंग फुटतात, त्यामुळे कटिंग लावायला अजिबात विसरायचं नाहीये. मिळेल तिथून कटिंग आणायच्या आणि छोटं छोटं जरी 2 इंचाचं जरी याचं लावलं ना तरी पण फुटतं हे. आणि आपलं गार्डन असं हरभरं आणि खूप फुलांनी वगैरे असं भरगच्च दिसलं तर आपल्याला खूप आनंद वाटतो. आणि निसर्गाच्या सहवासासारखं दुसरं सुख कशातच नसतं. तुम्ही फक्त शांतपणे जरी बसून राहिलं ना तरी तुम्हाला खूप आनंद देऊन हे जातात हे झाडं. कारण याच्यामध्ये जर आपण थांबलो ना आपल्याला एक पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते आणि जसं जसं त्याला नवीन पान येतं तसं तसं आपल्याला सुद्धा नवीन एनर्जी आल्यासारखं वाटतं. कारण ते आपण जे त्याच्यावरती मेहनत घेतो ना त्याला ते थोडक्यात आपल्याला ते हुंकार देतं, हा मी पण फुटतोय, मी पण तयार होतोय. आणि त्यामुळे आपण नवीन नवीन असे रोपं तयार करण्यासाठी उत्साहित होतो. पण तरी पण असं खूप सुंदर असं हे फुलताना बघताना आपल्याला एक ऊर्जा मिळते आणि त्यासाठी आपण हे असं कटिंग लावलं तर आपला सकाळपासून दिवस खूप आनंदात जातो. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.